नमस्कार. 2025 या वर्षाकडे मागे वळून पाहिलं तर काही पुस्तकं अशी आहेत ज्यांनी केवळ बाजारात धुमाकूळ घातला नाही, तर आपल्या विचारांवर, आपल्या समाजावर आणि आपण भविष्याकडे कसं पाहतो यावर एक खोलवर परिणाम केला. ही केवळ कथांची यादी नाहीये, तर हे त्या वर्षाचे एक प्रकारे प्रतिबिंब आहे. आपल्याकडे लिटररी लँडमार्क्स या लेखातील काही विश्लेषणं आहेत आणि आज आपण या 10 पुस्तकांच्या माध्यमातून 2025 सालचा आत्मा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही पुस्तकं आपल्याला काय सांगतात आपल्या जगाबद्दल, आपण ज्या गोष्टींकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो त्याबद्दल आणि आपण एक समाज म्हणून कुठे चाललो आहोत याबद्दल. चला, या साहित्यिक विश्लेषणात जरा खोलवर उतरूया. सुरुवात अशा पुस्तकांपासून करूया जी थेट आपल्या वैयक्तिक आयुष्याला आणि आपल्या नैतिकतेला हात घालतात. यातलं पहिलं पुस्तक आहे ओमर अल अक्कड यांचं One Day Everyone Will Always Been Against This. हे फक्त एक आत्मचरित्र नाहीये, तर एक प्रकारचं थेट आव्हान आहे. लेखक आपल्या अनुभवातून विचारतात की दूरवर घडणाऱ्या अन्यायाबद्दल किंवा राजकीयदृष्ट्या गैरसोयीच्या दुःखाबद्दल आपण इतके उदासीन का असतो?
अप्रत्यक्ष संमती कधी बनते? At what point does silence become complicity? म्हणजे जेव्हा आपण काही गोष्टींवर बोलायचं टाळतो, तेव्हा आपण नकळतपणे त्या गोष्टीला पाठिंबा तर देत नाही ना? लेखक हे फक्त विचारत नाहीत, तर वाचकाला स्वतःच्या नैतिक कम्फर्ट झोनमधून अक्षरशः बाहेर पडायला भाग पाडतात. ही एक प्रकारची नैतिक जबाबदारीची जाणीव आहे.
खरंय. आणि ही जबाबदारी किती जड असू शकते हे जाणवतं. पण दुःखाचा एक पूर्णपणे वेगळा अनुभव यियुन ली यांच्या Things in Nature Merely ग्रोमध्ये दिसतो. जिथे अल अक्कड आपल्याला जगाच्या दुःखाबद्दल बोलायला सांगतात, तिथे ली आपल्याला आपल्या आतल्या दुःखासोबत जगायला शिकवतात. हे पुस्तक दुःखावर मात करण्याबद्दल नाहीये, तर त्याला स्वीकारण्याबद्दल आहे.
हा खूप महत्वाचा फरक आहे. आजच्या सेल्फ हेल्प संस्कृतीत आपल्याला सतत सांगितलं जातं की प्रत्येक समस्येवर उपाय आहे, प्रत्येक दुःखावर मात करता येते.
हो, अगदी. पण ली म्हणतात की काही जखमा कधीच भरत नाहीत, त्या आपल्या अस्तित्वाचा भाग बनतात. हे एक प्रकार त्या आधुनिक सकारात्मकतेच्या विरोधातलं बंड आहे. ते मान्य करतं की प्रत्येक गोष्टीवर उपाय नसतो आणि हे मान्य करणं हेच कधीकधी खूप मोठं धैर्य असतं.
म्हणजे एकीकडे सामूहिक जबाबदारी आणि दुसरीकडे वैयक्तिक स्वीकृती. पण मग तिसरं पुस्तक येतं जे या दोन्ही गोष्टींना जोडतं, अमांडा अंग्वियन यांचं सेव्हिंग फाईव्ह. लैंगिक अत्याचारानंतरचा त्यांचा वैयक्तिक प्रवास आणि त्यातून त्यांनी Sexual Assault Survivors Bill of Rights pass करण्यासाठी दिलेला लढा. इथे वैयक्तिक दुःख हे सामाजिक बदलाचं कारण बनतं.
बरोबर.
हे पुस्तक दाखवतं की वैयक्तिक वेदनेला कसं व्यापक सामाजिक बदलाचं इंधन बनवता येतं. अमांडा न्गुयेन यांनी स्वतःच्या अनुभवाला केवळ वैयक्तिक न ठेवता त्याला एका मोठ्या लढाईचं स्वरूप दिलं. हे पुस्तक खूप प्रेरणादायी आहे, कारण ते सांगतं की एक व्यक्तीसुद्धा व्यवस्थेला आव्हान देऊ शकते.
हो ना, ही केवळ न्यायाची कथा नाही, तर स्वतःच्या कथेवर नियंत्रण मिळवण्याची आणि त्यातून इतरांसाठी मार्ग तयार करण्याची कथा आहे.
तर या पहिल्या तीन पुस्तकांमध्ये एक पॅटर्न दिसतोय. अल अक्कड विचारतात, "तुम्ही गप्प का आहात?" ली उत्तर देतात, "कधीकधी शांतपणे दुःख सहन करावं लागतं." आणि न्गुयेन म्हणतात, "मी गप्प बसणार नाही आणि माझं दुःखच माझं शस्त्र बनेल." हे वैयक्तिक अनुभवाचे तीन वेगवेगळे पैलू आहेत.
अगदी बरोबर. हे तिन्ही मिळून आपल्याला सांगतात की आपण आणि इतरांच्या दुःखाशी कसं नातं जोडतो हेच आपली माणुसकी ठरवतं.
आता या वैयक्तिक विश्वातून बाहेर पडून मोठ्या सामाजिक स्तरावर येऊया, जिथे व्यवस्थाच कोसळत आहेत. मेघा मजुमदार यांचं A Guardian and a Thief हे पुस्तक आपल्याला जवळच्या भविष्यातील कोलकात्यात घेऊन जातं. मला हे पुस्तक वाचताना खरं सांगायचं तर खूप अस्वस्थ वाटलं, कारण त्यातलं जग हे काल्पनिक असूनही खूप खरं वाटतं. सरकारी संस्था अपयशी ठरले आहेत आणि जगण्यासाठी लोकांना अशक्य अशा नैतिक निवडी कराव्या लागत आहेत.
जवळचं भविष्य ही संकल्पना वापरण्याचा हाच उद्देश असतो. लेखिकेला आजच्या सामाजिक आणि राजकीय चिंतांना भविष्यकाळात दाखवून त्यांची तीव्रता वाढवायची आहे. जेव्हा व्यवस्था कोसळते, तेव्हा सामान्य माणसाच्या नैतिकतेची कसोटी लागते. चांगला माणूस म्हणजे कोण याची व्याख्याच बदलायला लागते. जगण्यासाठी चोरी करणारा चोर असतो की नायक? हे पुस्तक असे अनेक प्रश्न विचारतो आणि आपल्याला उत्तरं देत नाही, फक्त त्या परिस्थितीत सोडून देतो.
आणि याच कोसळणाऱ्या व्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर जगण्याचा एक पूर्णपणे वेगळा मार्ग ओशन वुओंग यांच्या the emperor of ग्लॅडनेसमध्ये दिसतो. हे पुस्तक समाजाच्या परिघावर राहणाऱ्या लोकांबद्दल आहे, जे स्वतःची निवडलेली कुटुंब म्हणजे चोजन फॅमिलीज तयार करतात. मला ही कल्पना खूप भावली.
आणि ही संकल्पना खूप महत्वाची आहे, खास करून अशा लोकांसाठी ज्यांना त्यांच्या पारंपरिक कुटुंबांकडून किंवा समाजाकडून स्वीकार मिळत नाही. हे फक्त मित्र नाहीत, तर जगण्यासाठी आवश्यक भावनिक आधार आहेत. वरू माउयंग यांची भाषा इतकी नाजूक आणि काव्यात्मक आहे की ते या लोकांच्या आयुष्यातील सौंदर्य आणि वेदना दोन्ही एकाच वेळी दाखवतात. ते यशात नाही, तर एकमेकांच्या सोबतीत, एकमेकांच्या जखमा भरण्यात जीवनाचा अर्थ शोधतात.
म्हणजे मेघा मजुमदार आणि ओशन वुओंग एकाच नाण्याच्या दोन बाजू दाखवतात. मजुमदार सांगतात की व्यवस्था कोसळल्यावर काय होतं आणि वुओंग सांगतात की अशा परिस्थितीतही माणसे एकमेकांना धरून कशी तग धरतात.
अगदी. मजुमदार धोक्याची सूचना देतात, तर वुओंग त्या धोक्याच्या परिस्थितीतही आशेचा किरण दाखवतात.
एकीकडे व्यवस्थेवरचा अविश्वास वाढत असताना दुसरीकडे लोक पारंपरिक चौकटी बाहेर जाऊन स्वतःचे आधार सिस्टम तयार करत आहेत.
बरोबर.
ही दोन्ही पुस्तकं एकाच वेळी समाजाच्या विघटनाची आणि नवनिर्माणाची प्रक्रिया दाखवतात. जेव्हा पारंपरिक आधार तुटतात तेव्हा माणुसकी कशी टिकून राहते हे यातून स्पष्ट होतं.
आता बोलूया महत्वाकांक्षा आणि नातांबद्दल. टेलर जेनकिन्स रीड यांचा ॲटमॉस्फिअर हे पुस्तक वाचायला खूपच आकर्षक आहे. 1980च्या दशकातील स्पेस शटल कार्यक्रमाची पार्श्वभूमी, एक स्त्री अंतराळवीर होण्याचं स्वप्न पाहते, पण यात फक्त व्यावसायिक स्वप्न नाहीत, तर प्रेम, ओळख आणि त्याग यांचाही गुंता आहे.
अंतराळ संशोधनाच्या त्या ग्लॅमरस जगाच्या मागे आपण आपल्या स्वप्नांसाठी काय काय त्याग करायला तयार असतो याची एक खोल मानवी कथा आहे. हे पुस्तक विचारते की यश मिळवण्याची किंमत काय असते आणि ती किंमत चुकवल्यावर आपल्याला जे मिळतं ते खरंच हवं होतं का?
हो, तो संघर्ष खूप प्रभावीपणे दाखवलाय. मोठी स्वप्न आणि वैयक्तिक आयुष्य.
अगदी.
याच विषयाला धरून पण अधिक शांतपणे आणि जमिनीवर राहून प्रौढत्वावर भाष्य करणारं पुस्तक म्हणजे लिली किंग यांचं हार्ट the lover. यात अंतराळयात्री नाहीत, तर सामान्य माणसं आहेत. आपण तरुणपणी कोण होऊ असं वाटलं होतं आणि आपण प्रत्यक्षात कोण झालो यातील अंतर हे पुस्तक खूप सुंदरपणे दाखवतं.
ॲटमॉस्फिअरच्या तुलनेत हे अधिक वास्तववादी आणि कदाचित जास्त लोकांना जवळचं वाटणारं चित्रण आहे.
बरोबर.
रीड यांचं पुस्तक मोठ्या ऐतिहासिक स्वप्नांबद्दल आहे, तर किंग यांचं पुस्तक रोजच्या जगण्यातील लहान सहान तडजोडी आणि त्यातून मिळणाऱ्या आनंदाबद्दल आहे. किंग यांच्या पुस्तकात प्रेम म्हणजे एखादी भव्य गोष्ट नाही, तर एकमेकांना समजून घेण्याची, एकमेकांना वाढायला मदत करण्याची एक संथ प्रक्रिया आहे.
म्हणजे दोन्ही पुस्तकं आयुष्य घडवण्याबद्दलच बोलतात, पण त्यांची पातळी वेगळी आहे. एक भव्य स्वप्नांच्या आकाशात, तर दुसरं नात्यांच्या जमिनीवर.
हो, आणि दोन्ही मिळून सांगतात की परिपक्वता, मॅच्युअरिटी हे एक ठिकाण नाहीये, तर एक न संपणारी प्रक्रिया आहे. आपण सतत स्वतःला आणि आपल्या नात्यांना नव्याने घडवत असतो.
आता आपला कॅनव्हास आणखी मोठा करूया. आपण वैयक्तिक आणि सामाजिक स्तरावरून आता आरोग्य आणि पर्यावरणासारख्या जागतिक विषयांकडे वळूया. न्यूरोलॉजिस्ट सुझॅन ओसुलिव्हन यांचं the age of diagnosis हे पुस्तक मला खूपच धक्कादायक वाटलं. त्या म्हणतात की आधुनिक वैद्यशास्त्र प्रत्येक गोष्टीला लेबल लावण्याचं किंवा निदान करण्याच्या मागे लागलंय, पण गरजेपेक्षा जास्त निदान, ओव्हर डायग्नोसिस, कधीकधी मदतीऐवजी नुकसान करतं.
हे खूपच रंजक आहे, कारण आजच्या हायपर मेडिकल जगात आपण आजार आणि आरोग्याची व्याख्या कशी करतो यावरच हे पुस्तक प्रश्न विचारतं. एखाद्या स्थितीला नाव मिळाल्याने आपल्याला तात्पुरता दिलासा मिळतो, असं वाटतं की आपल्याला आपल्या समस्येचं उत्तर मिळालं.
हो, एक प्रकारची स्पष्टता येते असं वाटतं.
पण ओसुलिव्हन म्हणतात की कधीकधी ते नावच एक पिंजरा बनतं, जे आपल्याला त्यातून बाहेर पडू देत नाही.
प्रत्येक गोष्टीचं वर्गीकरण करण्याच्या आपल्या प्रयत्नांचे अनपेक्षित परिणाम काय असू शकतात हे यातून दिसतं.
आणि याच अपेक्षित परिणामांचा धागा पकडून आपण सुनील अमृत यांचे the burning अर्थ या पुस्तकाकडे येऊ शकतो. हे पुस्तक तर 500 वर्षांचा पर्यावरणीय इतिहास मांडतं. मानवी महत्वाकांक्षेने, ज्याला आपण प्रगती म्हणतो, तिने निसर्गाला कसं बदललं आणि आता निसर्ग त्यावर कशी प्रतिक्रिया देत आहे हे यात दाखवलंय.
The burning अर्थ हे केवळ इतिहासाचं पुस्तक नाही, तर तो एक हिशोब आहे, एक रेकनिंग. आपण ज्याला प्रगती म्हणतो त्याची निसर्गाला काय किंमत मोजावी लागली याचा हा लेखाजोखा आहे. अमृत आपल्याला दाखवतात की आज आपण ज्या हवामान बदलाच्या संकटाचा सामना करत आहोत त्याची मुळं शतकानुशतके मानवाने घेतलेल्या निर्णयांमध्ये आहेत.
बापरे!
ही कारणं आणि परिणामांची एक महागाथा आहे, जी आपल्याला वर्तमानात आपण कुठे उभे आहोत हे समजायला मदत करते.
म्हणजे ओ सुलिवन आरोग्याच्या बाबतीत जे सांगतात तेच अमृत पर्यावरणाच्या बाबतीत मोठ्या स्तरावर मांडत आहेत. दोन्हीकडे मानवी हस्तक्षेप आणि त्याचे अनपेक्षित गंभीर परिणाम हा समान धागा आहे.
अगदी. दोन्ही पुस्तके आपल्याला आपल्या ज्ञानाच्या आणि नियंत्रणाच्या मर्यादांची जाणीव करून देतात. आपल्याला वाटतं की आपण प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण मिळवू शकतो.
पण तसं नसतं.
हो, निसर्ग आणि मानवी शरीर या दोन्ही गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर आहेत.
या सगळ्या मोठ्या जागतिक समस्यांबद्दल ऐकून अंगावर काटा येतो. हवामान बदल, कोसळणाऱ्या व्यवस्था, निदान न होणारे आजार, असं वाटतं की आपल्या हातात काहीच नाहीये. आणि इथेच यादीतलं शेवटचं पुस्तक मेल रॉबिन्स यांचं the let them theory एका लाईफ राफ्टसारखं वाटतं.
हो, कारण हे पुस्तक आपल्याला पुन्हा नियंत्रणात आणतं, पण बाहेरील जगाच्या नाही तर आपल्या स्वतःच्या मानसिक जगाच्या. त्याची कल्पना खूप सोपी पण शक्तिशाली आहे. लोकांना ते जे विचार करणार आहेत किंवा करणार आहेत ते करू द्या. तुम्ही त्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही.
बरोबर.
तुमची ऊर्जा तिथे वाया घालवण्याऐवजी जिथे खरंच फरक पडतो तिथे लावा, म्हणजे तुमच्या स्वतःच्या प्रतिक्रियांवर आणि निवडींवर.
हे भावनिक ओझ्याच्या या युगात खूपच, म्हणजे खूप मुक्त करणार आहे. आपण सतत दुसऱ्यांच्या मतांचा, त्यांच्या वागण्याचा विचार करत असतो आणि स्वतःला त्रास करून घेतो. रॉबिन्स म्हणतात, त्यांना करू द्या. Let them misunderstand you, let them judge you.
बरोबर. सामाजिक उलथापालथ किंवा हवामान बदलासारख्या मोठ्या गोष्टींबद्दल ऐकून येणारी चिंता आणि असहाय्यता यावर हे एक व्यावहारिक उत्तर आहे. आपण सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवू शकत नाही ही वस्तुस्थिती स्वीकारायला हे पुस्तक शिकवतं.
हो, आणि हे खूप गरजेचं आहे.
गोंधळाच्या जगात स्वतःची मानसिक आणि भावनिक जागा कशी सांभाळावी यासाठी हे एक साधन आहे. ही एक प्रकारची भावनिक सुटका आहे.
तर आज आपण वैयक्तिक दुःखापासून ते सामाजिक इशाऱ्यांपर्यंत, मोठ्या स्वप्नांपासून ते रोजच्या तडजोडींपर्यंत आणि आरोग्याच्या चिंतेपासून ते पर्यावरणाच्या संकटापर्यंत एक मोठा प्रवास केला.
ही 10 पुस्तकं 2025 सालातील आपल्या चिंता, आशा आणि संघर्षांचा एक आरसा आहेत.
आणि या सगळ्याचा सार एका वाक्यात सांगता येईल: वाढ नेहमीच प्रभावी किंवा दिखाऊ नसते, प्रगती नेहमीच सरळ रेषेत नसते आणि आशा अनेकदा प्रामाणिक कथाकथनाने सुरू होते. प्रत्येक पुस्तक, मग ते काल्पनिक असो वा वास्तविक, आपल्याला स्वतःकडे आणि जगाकडे अधिक प्रामाणिकपणे पाहण्यासाठी आव्हान देतं.
या सर्व पुस्तकांमध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे प्रामाणिकपणा, स्वतःशी, समाजाशी आणि इतिहासाशी. या चर्चेनंतर एक विचार मनात येतो, यानंतर काही वाचताना किंवा जगाकडे पाहताना आपण कोणत्या सत्याचा सामना करत आहोत आणि कोणत्या सत्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहोत? कदाचित या प्रश्नाचं उत्तर शोधणं हाच या सगळ्या पुस्तकांना वाचण्याचा खरा उद्देश आहे.